आम्ही पावसाळी अधिवेशन मांडू. पावसाळी अधिवेशन कसं येईल इथे?
जेव्हा इलेक्शनचं वर्ष असतं त्यावेळी आपण वोट ऑन अकाउंट घेतो, त्यामुळे आपण ते रेग्युलर अधिवेशन घेत नाही. ते अधिवेशन आपण लोकसभेच्या निवडणुकीनंतर घेतो. ते पावसाळी आणि बजेट अधिवेशन हे आपण एकत्रित घेतो, म्हणून त्यांनी तसं सांगितलं.
नाना बोला लवकर.
अध्यक्ष महाराज, तुम्ही म्हणालात की राज्यपालांच्या अभिभाषणाचा प्रस्ताव आम्ही पावसाळी अधिवेशन मांडू. पावसाळी अधिवेशन कसं येईल इथे?
प्रस्ताव मांडला गेला, चर्चा त्याच्यावरती आपण पावसाळी अधिवेशनात घेणार आहोत.
कुठं पावसाळी? आता जुलैला.
चला,
अहो अध्यक्ष महाराज, माझा एकदा आम्हाला आम्हाला तो ज्ञानात भर टाका. आपण काही अडचण, अध्यक्ष महाराज आपल्याला अधिकार आहे सगळे, पण मला एक कळायला नको, आपण पावसाळी अधिवेशनात केव्हा जाणार?
या संदर्भात
हा
अध्यक्ष नाही नाही ऐका ऐका एक मिनिट.
नाही नाही एक मिनिट नाना भाऊ
बजेट अधिवेशन हे आपण जेव्हा इलेक्शनचं वर्ष असतं त्यावेळी आपण वोट ऑन अकाउंट घेतो, त्यामुळे आपण ते रेग्युलर अधिवेशन घेत नाही. ते अधिवेशन आपण लोकसभेच्या निवडणुकीनंतर घेतो. ते पावसाळी आणि बजेट अधिवेशन हे आपण एकत्रित घेतो, म्हणून त्यांनी तसं सांगितलं.
आणि नाना भाऊ हे काय, नाही नाही एक मिनिट,
नाही नाही,
ठीक आहे नाना भाऊ, दोन हजार एकोणीस मध्ये आपण अशीच प्रथा आणि ह्याच पद्धतीने पावसाळी अधिवेशनात चर्चा घेतलेली, त्यामुळे मी तुम्हाला प्रेसिडेंट काढून देतो, तो तुम्ही पहा आणि मग आपण बोलू.
हा बोला बोला.
चला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.